वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
खरं तर या स्पर्धा घेत असताना फार कष्टानं ह्या सगळ्या मंडळींनी आपल्या सर्वांसाठी हा खेळ जिवंत राहावा याच्यासाठी प्रयत्न केलाय. कर्मधर्म संयोगानं महाराष्ट्राच्या कन्या आणि देशाच्या क्रीडा मंत्री म्हणून रक्षाताई खडसे देशाचं नेतृत्व त्या ठिकाणी करतायत क्रीडा क्षेत्रातलं, आणि महाराष्ट्रातल्या असल्यामुळं भारतातल्या सर्व क्रीडा प्रकारांच्या मध्ये खो खो बद्दल, कबड्डी बद्दल त्यांना विशेष आस्था आहे. आपण गौरव भाऊ पुढच्या वेळी हा कार्यक्रम जंगी घेऊच, पण मी प्रयत्न करेन की क्रीडा मंत्री सुद्धा या कार्यक्रमाला या ठिकाणी यावा, जेणेकरून एखादं विभागीय क्रीडा संकुल आपल्याकडे करता येईल का, स्पोर्ट्सच्या माध्यमातून मुला मुलींना वेगळं व्यासपीठ निर्माण करून देता येईल का. बऱ्याच वेळा चांगले खेळाडू निर्माण होऊ शकतात, पण त्यांच्यासाठी लागणारी व्यवस्था तयार होत नाही आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मुलं मुली मागं पडतात. ही परिस्थिती असताना आज आपल्या परिसरातले अनेक मुलं मुली चांगल्या पद्धतीचं दैदिप्यमान यश या स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण करतात. आणि मला आनंद आहे की आपल्या गावातल्या एका सुपुत्रानं सुद्धा क्रीडा अधिकारी म्हणून आता जबाबदारी याच मातीत खेळत खेळत तो अधिकारी म्हणून त्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम करू शकला. ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड असेल त्यामध्ये तुम्ही करिअर जर तयार करू शकलात तर त्याच्या इतकं उत्तम काहीच असू शकत नाही. आणि म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मुला मुलींच्यासाठी म्हणून मी स्वतः ज्यावेळी पहिल्यांदा खासदार म्हणून आपण सर्वांनी मला निर्वाचित केलं त्यावेळी लोकसभेमधलं पहिलं संसदेतलं भाषण होतं ते युवा आणि क्रीडा ह्या विषयावरच मी त्या ठिकाणी बोललो होतो. आणि मला आनंद आहे की आज इचलकरंजीमध्ये त्या ठिकाणी स्पर्धा 23 पासून 27 पर्यंत मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय स्पर्धा आमच्याकडे त्या ठिकाणी होत आहेत. उद्याच्या काळामध्ये या सगळ्या क्रीडा प्रकारामध्ये आपल्या सर्व लोकांना ताकद देण्याचं काम मी खासदार म्हणून निश्चितपणे करेन. आणि खासदारांचं याच्या बाबतीतलं चषक कशा पद्धतीनं उभं करता येईल जेणेकरून आपल्याला सुद्धा प्रोत्साहन देता येईल यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी एक नियोजन त्याच्या बाबतीतलं सुद्धा करू की ज्याचा फायदा ग्रामीण भागातल्या मुला मुलींना हे काम खेळ खेळत असताना या ठिकाणी होईल. माझे आजोबा या असोसिएशनचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष होते, खासदार असताना ते अध्यक्ष होते आणि आज गौरव भाऊ तुम्ही या सांगली जिल्ह्यातलं असोसिएशनला बळ देण्याचं काम तुम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करताय. आमचे नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आजचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा आपण शिवसेनेचं एक क्रीडा सेल कसं चालू करता येईल की ज्याच्या माध्यमातून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या बाजूला असू दे किंवा त्यांच्या करिअरला गायडन्स करण्याच्या बाबतीत असू दे किंवा त्यांना योग्य त्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी मिळेल याच्यासाठी म्हणून योग्य व्यवस्थापन पद्धती पक्षाच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल आणि शिवसेनेच्या माध्यमातून ह्या क्रीडा क्षेत्रातल्या ह्या खेळाला आपण कशा पद्धतीनं ऊर्जित अवस्था आणता येईल याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. चांगल्या कामाला आपण एकत्र जमलोय आणि आज हा उद्घाटनाचा सोहळा आपण या ठिकाणी पार पाडताय. या लाल मातीतल्या खेळाला उन्हाच्या तळपत्या उन्हामध्ये ही मुलं खरं तर पायाची सालटं जातील असं ऊन असतं आणि संध्याकाळच्या वेळ आली की तो गारवा आणि मग परत मुला मुलींचा खेळ आता या ठिकाणी चालू होईल आणि त्याच्यानंतर रात्री मला वाटतंय आता 26 टीम्स मुलींच्या आणि 37 टीम्स मुलांच्या, इतक्या मोठ्या प्रमाणात संघ या ठिकाणी आपल्या ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी आलेत. मी सर्व मुला मुलींचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही इथं या स्पर्धेला या ठिकाणी सामील होताय आणि तुमच्या करिअरला सुद्धा याचा भविष्यामध्ये त्या ठिकाणी वापर होईल. आज खेळामध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ भाषण न येता आपला हा मनोरंजन आणि त्याचबरोबर उत्साहवर्धक खेळ या ठिकाणी व्हावा, टीम स्पिरिट या ठिकाणी दिसावं आणि जे नागनाथ अण्णांनीच सुरुवात केलेली त्यांच्या नागनाथ अण्णांच्या आईने केलेली सुरुवात आज परतुंड पुढे घेऊन जात आहे. 4 पिढ्या हे या ठिकाणी खेळ पुढे या ठिकाणी नेत आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण एकमेकाच्या पाठीवर खोम केल्याशिवाय पुढच्याला पळायला संधी मिळत नाही. आज चौथी पिढी एकमेकाला त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी म्हणून बळ देते आणि आज याच मैदानामधनं मी गौरव भाऊ आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगू इच्छितो की शिवसेनेचं एक महत्वाचं पद तुमच्या वाट्याला लवकरच येणार आहे की ज्याच्या माध्यमातून पुढच्या पिढीला आणखी जोरात धावण्याची संधी या निमित्ताने या ठिकाणी मिळणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या काही महाराष्ट्रातील लाडके तरुण आहेत, त्यामध्ये आपला गौरव भाऊ आहे, कारण त्यांचं काम, त्यांची कामाची पद्धत, तिथं असणारा पाठपुरावा आणि वारंवार चिकाटीनं एखाद्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करणं हे या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. नागनाथ अण्णांच्या नावानं आता महामंडळ तयार झालंय, त्याला निधी उपलब्ध करणं आणि अण्णांच्या नावानं तयार झालेल्या महामंडळाला आपलाच अध्यक्ष कसा राहील याच्याकडे या ठिकाणी आमचा प्रयत्न त्याच्यासाठी चालू आहे की जेणेकरून एक विधायक कामाला ज्या कुटुंबाने याच्यासाठी आयुष्य वेचलंय त्या कुटुंबातला एखादा परिवारातला माणूस असेल तर त्याला न्याय देण्यामध्ये या ठिकाणी उपयुक्तता होईल. निश्चितपणे एकनाथजी शिंदे साहेबांची आणि त्यांची त्या बाबतीतली चर्चाही या ठिकाणी झालेली आहे. पुढच्या काळामध्ये वाळवेकरांना आणखी बलशाली ताकदीनं या ठिकाणी हे गाव आणि हा पंचक्रोशीचा परिसर पुढे नेण्यासाठी म्हणून जे काय खासदार म्हणून तुम्ही माझ्यावर जबाबदारी दिली ते मी प्रामाणिक इमाने इतबारे पार पाडीन एवढं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि फार वेळ न घेता स्पर्धा एक सत्कार तेवढा घ्यायचा राहिला. सत्कार झाल्यानंतर कार्यक्रम चालू करा आणि कार्यक्रमानंतर संध्याकाळी मला वाटतं 12 वाजतील आता हा सगळा उपक्रम व्हायला. मुलं येऊन आता.